जम्मू काश्मिरच्या पुलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्याकडून निषेध करण्यात आला. तर पिंपरी चिंचवडमधील अडकलेल्या बत्तीस जणांच्या संपर्कात असून त्यांना लवकरात लवकर परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे अण्णा बनसोडे यांनी सांगितले. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर तसेच पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा झाली असून जम्मू काश्मीरमध्ये अडकले असलेल्या पुण्यातील सर्वांशी बनसोडे संपर्कात असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
बोले ह्या बत्तीस लोक ही सर्व पिंपरी चिंचवड शहरातील असून ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुलं अशी एकूण सर्व वयोगटातील पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले आहेत. तर माझी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माझे पुणे जिल्ह्याचे मुरलीधर मोहोळ यांच्याशी संपर्क साधून त्या पर्यटकांना त्या ठिकाणाहून महाराष्ट्रामध्ये सुखरूपपणे कशा पद्धतीने येता येईल या संदर्भात मी मुख्यमंत्री साहेबांना, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादांनाही कॉन्टॅक्ट करून सांगितलेले. खरं तर पुणे जिल्ह्यातील या लोकांना म्हणजे पर्यटकामध्ये ज्यांच्यावर हल्ला झालेला आहे त्या लोकांना संपर्क साधण्यासाठी एक नियंत्रण कक्ष म्हणून पुण्याचे जिल्हाधिकारी त्यांनी ते चालू केलेलं आहे. त्याचा नंबरही त्यांनी सर्वांना शेअर केलेला आहे. ह्या पर्यटकांमध्ये एकूण चौऱ्याऐंशी लोक नियंत्रण कक्षाशी संपर्क साधलेला आहे. हो, अशा पद्धतीने जो हल्ला या ठिकाणी झालेला आहे त्या हल्ल्याचाही मी माझ्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
आम्ही पंधरा पंधरा तारखे तेरा तारखेला आम्ही ट्रिपला निघालेलो होतो. आमचे सगळे पॉईंट झाले, शेवटचा पॉईंट पेहलगाम होता. तर त्याच्यामध्ये आम्ही रात्री तिथे अडकलेलो होतो. सकाळी बाहेर पडलोय आणि साधारणतः सर्व सिनियर सिटीजन आहोत, त्यापैकी आज काहींना त्रास होतोय. तर आम्ही ह्या जंगली वातावरणात आमच्या दोन्ही ट्रॅव्हल्स थांबवलेले आहेत. तर आम्हाला मदत मिळाली तर फार बरं होईल आणि आम्हाला लवकरात लवकर शक्यतो मदत करावी.
आमच्या गव्हर्नमेंटने आम्हाला मदत द्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
आमच्या संघ छोट्या छोट्या मुलं पण आम्हाला मदत करावी.